मित्रांनो, झिका आजाराचा मोठ्या प्रमाणावर प्रसार होत आहे आणि हा प्रसार रोखण्यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, तसेच या आजाराची लक्षणं काय आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला असेच नवनवीन अपडेट हे मिळत राहतील. मित्रांनो, ताप आल्यास जवळच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखवा. कोणताही ताप अंगावर काढू नये. या आजारासाठीचे सर्वोत्तम निदान व उपचार शासकीय रुग्णालयामध्ये मोफत आहे. तसेच खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांनी देखील त्यांच्याकडे अशा प्रकारचे रुग्ण दिसून आल्यास रुग्णांचा रक्तजल नमुना शासकीय यंत्रणेमार्फत NIV Pune येथून तपासून घ्यावा. गावातील सर्व पाणीसाठे वाहते करण्यात यावे. पाण्याची भांडे कापडाने झाकून घ्यावेत. घरातील जे पाणीसाठे रिकामे करता येत नाहीत त्यामध्ये गप्पी मासे किंवा टेमिफॉस व या अळीनाशकांचा वापर करावा. निरुपयोगी टायर नष्ट करावेत. रात्री तसेच दुपारी झोपताना मच्छरदाणीचा उपयोग करावा. अंगभर कपड्यांचा वापर करावा. कोणत्याही परिस्थितीत डासांची पोषक वातावरण निर्माण होऊ देऊ नये असे आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागाने केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा आजार रोखण्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.